नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. तर चला, नवरात्रीमध्ये जे कन्यापूजन किंवा कुमारिकाचं जे पूजन होतं त्यासाठी आज आपण बनवणार आहोत पुरी आणि काळे चणे, अजून आपण शिरा बनवणार आहोत. तर चला, सगळ्यात प्रथम आपण जे काळे चणे किंवा याला छोले पण म्हटलं जातं तर ते बनवून घेऊया. त्यासाठी मी एका कुकरमध्ये एक वाटी चणे टाकले आहेत. हे गावरान चणे आहेत, शक्यतो याला काळे चणे म्हणलं जातं. तर यात आपण अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत आणि यात आपण 1.5 वाटी पाणी टाकून कुकरमध्ये 3 सीटी करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, सगळ्यात प्रथम आपण आज जे छोल्याची भाजी असते ती बनवून घेणार आहोत. तर आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि एक 3 सीटी आपण कुकरची करून घेऊया. इथे 3 सीटी कुकरची झालेली आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आपण कुकरचं जे झाकण आहे ते काढून घेऊया आणि इथं आपण चेक करूया जे आपले काळे चणे आहेत किंवा याला छोले म्हणले जाते किंवा याला हरभऱ्याची पण भाजी म्हणली जाते, तर हे पूर्णपणे शिजले आहेत का नाही हे नीट व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने त्याला दाबून पाहणार आहे. जर हे एकदम दबत असतील किंवा प्रेस झाल्यानंतर ह्याचा जर कुस्कुरा होत असेल तर आपले हे काळे चणे तयार आहेत शिजून. तर चला, यासाठी आता आपण फोडणी घालूया. तर काळ्या चण्याला फोडणी मारण्यासाठी सगळ्यात प्रथम मी कढाईमध्ये तेल टाकलं आहे. 4 चमचे मी ते तेलाचा यूज केला आहे. जसं तेल आपलं गरम झालं त्यात आपण जिरे टाकूया. तर इथे मी मोहरीचा यूज केलेला नाही आहे आणि शक्यतो नवरात्रीचे उपवास असतात त्यामध्ये बऱ्याच लोकांचे व्रत वैकल्य असतात की आपण हे नाही खात किंवा ते नाही खात, त्यानुसार मी आज बनवलेलं आहे. तर फ्रेंड्स, इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे 2 कट करून. आता ही व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. बघा, आता आपण यात लाल मिरची पावडर टाकणार आहोत आणि ही धनियाची पावडर असते, कोथिंबीरची ड्राय पावडर, ती आपण इथे यूज केलेली आहे, धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर यूज केली आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला आपण इथे टाकणार आहोत. आणि इथे आपण कांदा आणि लसणाशिवाय ही उसळ किंवा काळ्या चण्याची उसळ पण म्हणलं जाते याला, तर ही बनवून घेणार आहोत. कारण नवरात्रीमध्ये कांदा आणि लसूण खाल्ला जात नाही, त्यासाठी मी इथे याचा वापर केलेला नाही आहे. तर चला, इथे आपण पाणी टाकून म्हणजे आपण शिजवताना जे पाणी आपण टाकतो तेच पाणी आपण इथे यूज केलेलं आहे. म्हणजे कुकरमध्ये जे पाणी शिल्लक होतं 1 वाटी ते मी इथे टाकणार आहे. तर चला, पाणी टाकलेलं आहे आणि याला आता आपण अर्धा चमचा मीठ टाकूया, कारण ऑलरेडी मी जे काळे चणे आहेत किंवा काळी उसळ जे म्हणतो काळ्या चण्याची, ते शिजवताना मीठ टाकलं होतं, त्यासाठी मी ते अर्धा चमचा नमक किंवा मीठ टाकलं आहे. तर चला, आपण याला एक 7-8 मिनटं शिजवून घेऊया.
एक 15 मिनिट मी याला मीडियम गॅसवर शिजवून घेतलेला आहे आणि ही काळे चण्याची उसळ पूर्णपणे तयार आहे. तर चला आता आपण दुसरी डिश बनवून घेऊया. तर इथे आपण बनवणार आहोत शिरा. तर त्यासाठी मी कढाईमध्ये 3 चमचे तूप टाकणार आहे. साजूक तूप घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या वस्तूची किंवा जिन्नस जे आहेत आपल्या पदार्थासाठी त्या सगळ्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून आपला व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊ नये म्हणून मी इथे दाखवलेलं नाही आहे. तर 1 वाटी मी इथे जी बारीक सुजी किंवा रवा असतो तो टाकलेला आहे. इथे बारीक रव्याचा यूज केलेला आहे मी, जेणेकरून जो शिरा आहे तो एकदम लुसलुशीत मऊ होतो आणि खूप लवकर शिजतो. त्यासाठी आपल्याला हे इथे बारीक रव्याचा उपयोग केला आहे. तुम्ही मोठा रवा पण यूज करू शकता. तर इथे एक 7 मिनटं मी एक रव्याचा एक सुगंध किंवा जो वास असतो तो येईपर्यंत मी त्याला रोस्ट करून घेतलेला आहे. तर आता आपण यात 1.5 कप पाणी टाकणार आहोत. लक्षात ठेवा, बारीक रवा असल्यामुळे आपण एका कपासाठी 1.5 कप पाणी यूज करतोय. जर तुमचा रवा खूप मोठा असेल तर तुम्ही तिथे 2 कप पाण्याचा यूज करू शकता. तर आता आपल्याला हे पाणी पूर्णपणे ड्राय होईपर्यंत हा रवा जो आहे याला हलवत राहायचा आहे. अशा प्रकारे हे पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालं पाहिजे रव्यामध्ये. त्यानंतर आपण यात 1 वाटी साखर टाकणार आहोत आणि जी वाटी आहे ती मी अर्धी वाटीप्रमाणेच, म्हणजे जेवढा रवा असेल त्याची अर्धी साखर घेतलेली आहे. जर तुम्ही शक्यतो गोड खात असाल तर तुम्ही समप्रमाण घेऊ शकता, म्हणजे 1 वाटी रव्यास 1 वाटी साखर घेऊ शकता. बघा इथे मी अर्धी वाटीच साखर टाकलेली आहे. आता आपण ही साखर वितळेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊया. रव्याला आपल्याला असं परतत राहायचं आहे आणि इथे मी पाण्याचा यूज केला आहे, तुम्ही इथे दुधाचा पण यूज करू शकता. तर हे पूर्णपणे साखर जे आहे आपल्या शिऱ्यामध्ये वितळलेली आहे. आता यात आपण सुकामेवा आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. तर मी इथे मनुके आणि बदाम टाकले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा टाकू शकता किंवा अवॉइड पण करू शकता. तर इथे आपला जो शिरा आहे किंवा रवा जो आहे तो तयार आहे. आता यात आपण 1 चमचा वरून साजूक तूप सोडणार आहोत, जेणेकरून आपल्या रव्याचा शिऱ्याचा जे टेक्स्चर आहे ते खूप चांगलं येतं आणि एकदम चविष्ट हा आपला शिरा तयार होतो. प्रसादाचा शिरा आहे, त्यासाठी मी ते साजूक तुपाचा भरपूर वापर केला आहे. बघा हा आपला रवा किंवा जो शिरा आहे ते पूर्णपणे रेडी आहे. तर आपण याला झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफ काढून घेऊया आणि त्यानंतर आपण तिसरी जी डिश आहे आपली पुरी ती बनवून घेऊया. तर चला इथे 5 मिनिटं मी याला मंद आचेवर वाफून घेतलेला आहे शिऱ्याला. शिरा पूर्णपणे तयार आहे. मी तुम्हाला चमच्यावर दाखवते की हा शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम छान झाला आहे. तर आता आपण याचं झाकण लावून तिसरी डिश बनवायला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आता यात आपण अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत आणि 2 मोठे चमचे आपण इथे तेल सोडणार आहोत. तेलामुळे जी पुरी आहे ते एकदम खस्ता जे असतं त्याप्रमाणे बनते आणि एकदम मस्त पुरी फुगते, त्यामुळे मी इथे तेलाचा वापर केला आहे. तर मी मैत्रिणींनो तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्हाला कडक पुरी हवी असेल तर तुम्ही त्यात 2 चमचे रवा टाकू शकता, जेणेकरून तुमची जी पुरी आहे किंवा जी पुरी आहे ते एकदम क्रिस्पी होते. तर याप्रमाणे आपण जसं चपातीचे पीठ मिळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घेतलेलं आहे मी. बघा आपल्याला एक कडक पीठ म्हणजे जास्त कडक पण नाही पण नॉर्मल जे घट्टसर पीठ असतं ना, दाटसर पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर याची आपण आता पुरी लाटायला सुरुवात करूया. तर मी एक पोळीपाट घेतलेला आहे आणि ह्या पोळीपाटावर आपण छोट्या साईजच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर एका बेलनच्या साहाय्याने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, डायरेक्ट पुरी बनवून घेतलेली आहे, कारण ही सोपी प्रोसेस आहे. जसं आपण रोज चपाती लाटतो त्याचप्रमाणे मी हे लाटून घेऊन छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या बनवल्या आहेत. तर बघा मी सगळ्याच साईजच्या इथे पुऱ्या बनवल्या आहेत, मोठी, मीडियम आणि त्यापेक्षा लहान. तर चला आता आपण पुरी जी आहे आपली तळून घेऊया. तर गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे, 250 ग्राम तेल ठेवले आणि तेल गरम आहे त्यामुळं मी पुरी टाकली आहे. तुम्ही बघू शकता एका साईडने पुरी एकदम फुगून आली की आपण त्याला परतून दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी पुरी पण तळून घेऊया. बघा पुरी किती एकदम टमाटम फुगलेली आहे आपली. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळलात ना तर तुमची पुरी नक्की क्रिस्पी होईल आणि नक्कीच फुगेल. यात तुम्हाला रवा टाकण्याची पण गरज नाही आहे आणि आत तुम्ही सोडा पण यात जरी नाही टाकला तरी तुमची फुगी व्यवस्थित पुरेल किंवा एकदम पुरी जी आहे एकदम टमाटम फुगते. लक्षात ठेवा, फक्त पीठ मळताना त्यात थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. बघा ही दुसरी पुरी पण अशाच पद्धतीने आपली एकदम गरगरीत गोल आणि फुगलेली पुरी आपली तयार आहे. तर आपण हे सगळं जे डिश आहेत एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मी ह्या सगळ्या जे पुरी, जे काळे चण्याची उसळ आणि जो शिरा आहे तो काढून घेतलेला आहे. बघा एकदम सुंदर हे डिश किंवा प्रसाद जो आहे आपला अष्टमी नवमीला नवरात्रीमध्ये बनवला जातो. कन्यापूजन किंवा सुवासिनीला घरी बोलवून तुम्ही हा प्रसाद त्यांना देऊ शकता. खूपच टेस्टी अशी ही डिश आहे. तुम्ही या नवरात्रीमध्ये जरूर एकदा ट्राय करा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.